दंडवत प्रणाम. विज्ञान शक्ती अवतरले, बहुत दैत्य निर्दाळिले, विश्वरूप प्रगटणे अर्जुन देवा बोधिले, तया नमन श्रीकृष्णराया. जो चौयुगीचा ज्येष्ठात्री अमोघ सिद्धी जयाच्या घरी, तो मातापुरा राज्य करे, तया नमन श्री दत्तात्रय. जे अवधूत वेशे क्रीडा करीते, सुप्ते पुंजे भरुनी गोमतीमध्ये घालिते, 52 पुरुषा विद्यादान देते, तया नमन श्री चक्रपाणी. आत्मा रमणी रमती नगरामध्ये क्रीडा करीते, कृमिते ब्रह्मपदाने ते, तया नमन श्री प्रभुराया. जो शरणागताचा वज्रपंजरो आर्ताचा उदारो, तो नमीन कृपेचा सागरो श्री सर्वेश्वरो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज की जय. मायबापो, गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला अनेक उपाय सांगितले. योगी होण्याचा सल्ला दिला आणि कामक्रोधापासून आपल्याला विमुक्त राहण्याचा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना तिसऱ्या अध्यायात दिला. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना स्वतःचं कोण आहेत ते, कसे आहेत, अजोपी सन्न वेयात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाय संभवामी आत्ममाया असं त्यांनी सांगितलं. आणि ते कवा येतात पृथ्वीवर, ह्या कधी काळी येतात, युगायुगामध्ये एखाद वेळेस येतात. तर कशाला येतात? परित्राणाय साधुनाम विनाशायचे दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि ते म्हणले अर्जुना, जन्म कर्मचे मे दिवे मेव मियवेती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. माझं दिव्य कर्म ज्याला समजलं त्याला पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं. पाचव्या अध्यायात कर्म म्हणजे कर्मयोग आणि संन्यास याचं महत्त्व सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही संन्यास म्हणजे काय, संन्यासाची व्याख्या त्यांनी केली. ते म्हणले की ज्ञेयस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वही महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी पुन्हा <coughs> सुख कसं मिळेल, हे सांगितलं. ते म्हणले शक्नोती हे वय सोडून प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भव संयुक्त ससुखी नारा. तो कोण सुखी आहे? जो हा प्राक शरीर आपलं जे आहे हे सोडण्यापूर्वी जो कामाचा क्रोधाचा आवेगावर येतो तो खरा सुखी आहे. आणि स्वातंत्र्य स्वतंत्र कोणाला आहे? स्वातंत्र्य कोण आहे? कोण स्वतंत्र आहे? ते म्हणले काय यतेंद्रिय मनोबुद्धी मुनिर मोक्षपरायणा विगतेच्या भय क्रोधो हे सदा मुक्त व्यवसा. तो ज्यानं मनबुद्धी ताब्यात ठेवली तो माणूस नित्य म्हणजे स्वतंत्र आहे, तो पारतंत्र्यात कधीही जाऊ शकत नाही. आणि ते म्हणले शांती कोणाला मिळते? ते म्हणले भोक्तारम येते तपसाम सर्व लोकमहेश्वरम आणि सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती मुच्छित, असं त्यांनी सांगितलं. आणि अशा अनेक प्रकारचे आपल्याला उपाय त्यांनी सांगितले. आणि हे कसं काय काय करावं, कसं राहावा, कोणासंग कसं बोलावा, म्हणजे परमेश्वर काय आहे, परमेश्वर कसा आहे, ब्रह्म काय आहे, संसार कसा आहे, तर सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये सांगितल्यात. आणि त्यांनी तर कितव्या अध्यायामध्ये, 17व्या अध्यायामध्ये आपल्याला आहार कसा असावा आपला, कोण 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 माणूस, आपण त्रिगुणाने बांधलेलो आहोत, रज तम सत्व. तर सत्विक माणसाचा आहार कसा आहे, तामसी माणसाचा आहार कसा आहे, आणि राजस सात्विक, राजस आणि तामस असे तीन आहार सांगितले त्याने. तर आपण कोण्या याच्यात बसतो हे बघा तुम्ही तपासून. तर ते म्हणले अर्जुना आयु सत्य बल आरोग्य सुख प्रीती विवर्धना. आयु म्हणजे वय वाढविणारं, सत्व वाढविणारं, बल वाढविणारं, आरोग्य वाढविणारं. आयु सत्य बल आरोग्य सुख प्रीती विवर्धना, सुख वाढविणारं, प्रीती वाढविणारं, विवर्धना म्हणजे वाढविणारं. आयु सत्य बल आरोग्य सुख प्रीती विवर्धना आणि रस्या रसयुक्त स्निग्ध, रस्या स्निग्धा स्थिरा, हृदयाला ठेवा, हृदयाला स्थिर ठेवणार. रस्या रस्या स्निग्धा स्थिरा हृदया आहार सात्विक प्रिया. सात्विक माणसाचा तो आहार सात्विक माणसाला प्रिय आहे. आणि आहारा कटोम्ल लवण अति उष्ण तीक्ष्ण वृक्ष विदायना. कटू आम्ल म्हणजे आंबट, तीक्ष्ण वृक्ष, तीक्ष्ण वृक्ष विदाहिना म्हणजे चव गेलेलं, विदाहिना आहारा राजस श्रेष्ठा. हे आहार राजस माणसाला प्रिय आहे. तामसी माणसाला, आणि तामसी माणसाला सांगितलं उच्चिष्टमपि चामेद्यम भोजनम तामसम प्रियम. यात यामंगत रसम म्हणजे त्यातला रस निघून गेलेला आहे. यात यामंगत रसम पुती सडक पुरी पर्युषितम चेत उच्चिष्टमपि चामेद्यम भोजनम तामसम प्रियम.
असं आपल्याला आरोग्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे. माय बाबू, आपण कोणच्या आपल्याला काय आवडत आहे हे आपण पाहायला पाहिजे. पण आणि आपल्याला जर असात्विक आहार आवडत असेल, आपल्याला जर राजस आहार आवडत असेल तर तो आपण सोडून द्यायचं, कारण आपल्याला त्रिगुणानं चालायचं नाही. आपण राजस आहार आहे तो सोडून द्यायचा, तो खाण्याचा प्रयत्न करायचा नाही. तामस आहार तर अजिबात घ्यायचा नाही. मग आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आहे. तर सात्विक आहार कसा आहे ते म्हणजे आयु सत्य बल आरोग्य, आयु वाढविणारा, सत्व वाढविणारा, बल वाढविणारा, आरोग्य वाढविणारा, आयु सत्य बल आरोग्य, सुख वाढविणारा, प्रीती वाढविणारा, सुख प्रीती विवर्धना आहारा, आहारा सुखप्रीती वर्धना आहारा राजस श्रेष्ठा नाही, सुखप्रीती वर्धना रस्या शिकना स्थिरा हृदया आहारा सात्विक प्रिया. पुन्हा एकदा सांगतो, आयु सत्य बल आरोग्य सुखप्रीती वर्धना, आयुष्य वाढविणारं, सुख वाढविणारं, प्रीती वाढविणारं, आयुसत्य बल वाढविणारं, आरोग्य वाढविणारं, आयुसत्य बल आरोग्य सुख वाढविणारं, प्रीती वाढविणारं, सुखप्रीती विवर्धना, सुखप्रीती विवर्धना, रस्या स्निग्धा, रसयुक्त स्निग्ध रस्या स्निग्ध, हृदयाला स्थिर ठेवणारं रस्या स्निग्ध असा आहार सात्विक प्रिय. मग असं सात्विक माणसाचा आहार आपण घ्यायला पाहिजे, ती सवय लावायला पाहिजे आपल्याला सात्विक आहार खाण्याची. तो आज म्हणजे राजस आहार खावायचा सोडून द्यायचा, तामस आहार तर अजिबात खायचा नाही आणि सात्विक आहार आपण घ्यायला पाहिजे असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. आपण सात्विक आहार घ्याल, आपलं सुख वाढविणार, प्रीत वाढवणार, सुख प्रीती विवर्धना आणि असं वाढविणारं आणि आपण भोजन घ्याल अशी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.